संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांचं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, ज्या सुधारित याद्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आहे प्रयोगशाळा सहाय्यक पदासाठीची सुधारित यादी, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठीची सुधारित यादी, लघुटंकलेखक या पदासाठीची सुधारित यादी आहे आणि निम्न लघुलेखक या पदासाठीची सुधारित यादी जी आहे तर ते प्रसिद्ध झालेले आहे. गटक तंत्रज्ञ, समाजसेवा अधीक्षक हे संपूर्ण याद्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तरी DMERचे हे अपडेट आलेलं आहे, तरी तुम्ही ते चेकआउट करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी याच्यासाठी अर्ज केला होता तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप अपडेटेड माहितीचा व्हिडिओ आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. 12 ऑगस्टला ह्या संपूर्ण याद्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध झाल्या आहेत. 12 ऑगस्ट 2024 रोजी. संपूर्ण यादीचं PDF पाहण्यासाठी ऑफिशियल वेबसाईट व्हिजिट करा. ऑफिशियल वेबसाईटची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेला आहे. धन्यवाद.